नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर वाळवणीची सिरीज चालू आहे, त्यामधला दुसरा पदार्थ तांदळाचं पापड. तर तांदळाचे पापड जे आहेत ते अगदी खुसखुशीत आणि तळल्यानंतर तीन पटीने फुलणारे असे हे पापड आहेत. अगदी कुरकुरीत, त्याचप्रमाणे वर्षभर टिकून कधीही नरम न पडणारे असे हे तांदळाचे पापड. तर ह्याची आपण आज रेसिपी पाहणार आहोत. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पण हे तांदळाचं पीठ मी तुम्ही इन्स्टंटली हवं असेल तर त्याची तुम्हाला रेसिपी नक्की देणार आहे, त्यासाठी तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगा. तर इथे मी हे जे पीठ घेतलेलं आहे ते मी एक दिवस तांदूळ रात्री संध्याकाळी भिजत टाकले होते, सकाळी ते पाण्यातनं बाहेर काढले आणि चांगले वाळून घेतले. वाळून घेतल्यावरती त्याच्यामध्ये साबुदाणे टाकलेले आहेत आणि ते दळायला दिले. जिरं टाकलं होतं थोडंसं चवीला, ते पण टा दळायला दिलं होतं. त्यानंतर ते दळून आणलं आणि हे जे पीठ आहे हे चाळून व्यवस्थित घेतलेलं आहे. आता आपण पिठाचं प्रमाण घेतलेलं आहे ते म्हणजे तीन तांबे पाणी टाकलेलं आहे पातेल्यामध्ये आणि त्याच प्रमाणामध्ये आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे तीन तांबे. तर इथे मी पाणी टाकल्यानंतर चांगली उकळी आणून दिलेली आहे आणि त्यामध्ये टाकलेला आहे एक चमचा अजून जिरं, म्हणजे जिऱ्याने पिवळसर तांदळाचं पापड होतो पण खूप सुंदर चव येते आणि वाससुद्धा. मी आणि त्यामध्ये आपण मीठ चवीपुरतं टाकलेलं आहे. ते मीठ व्यवस्थित चव आले का, मीठ बरोबर झाले का हे अगोदर पाहायचं, मगच तांदळाचं पीठ टाकायचं. तर इथे तांदळ मीठ व्यवस्थित झाल्यानंतर तांदळाचं पीठ टाकलेले आहे तीन चमचे. त्याचप्रमाणे इथे मी पापडखर वापरलेला आहे. एक किलो तांदळाच्या पिठाला पन्नास ग्रॅम पापडखर वापरलेला आहे. तर आता तुम्ही तीन तांबे म्हणजे माझा एक किलोच झालेला आहे, त्यामुळे इथे मी एक किलोला पन्नास ग्रॅम तां पापडखर वापरून पीठ भिजवलेलं आहे. तर अशा प्रकारे ही उकड काढायची आहे. ज्याप्रमाणे आमच्या आगरी पद्धतीची भाकरी केली जाते त्याचप्रमाणे इथे उकड पीठ उकड काढून घ्यायची आहे. हे छान पद्धतीने असे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे याच्यावरती अगदी पाचक मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचे. म्हणजे काय होईल, इथे वाफ व्यवस्थित लागेल त्या पिठाला आणि आपले पापड अजिबात तुटणार नाहीत. अगदी चिकट होऊन म्हणजे असे छान ताणून पापड तयार होतील. तर आता हे जे उकड काढलेली आहे हे छान गार करून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित जशी आपण भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीनेच इथे बा पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पहा आमच्या सासूबाई पीठ मळताना तुम्हाला दिसत आहे, कारण व्हिडिओ करायला कोणीच नव्हतं, त्यामुळे इथे तुम्हाला पीठ मळताना सासूबाई दिसत आहेत. तर आता इथे पहा असं पाणी थोडं थोडं हाताला पाणी लावून लावून ही उकड जी आहे ते मळून घ्यायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर का पापड केले तर तुमचे पापड नक्की तीन पटीने फुलणारच आणि अजिबात नरम पडणार नाहीत, कारण तांदळाचे पापड पोह्याचे पापड सहसा नरम पडू शकतात. तर तुम्ही अशा पद्धतीने जर केली, शेवटपर्यंत ट्रिक वापरली तर तुमचे पापड नक्कीच नरम पडणार नाही. तर पहा इथे बोटं जातपर्यंत इथे पीठ सगळं मळून घेतलेले आहेत. तीन हे तयार झालेले आहेत गोळे पिठाचे. आता आपण इथे हे पीठ मळून झाल्यानंतर पुढे व्यवस्थित परत पीठ मळून घ्यायचे आहेत आणि त्याच्या अहो तुम्ही काय म्हणत असाल, लाट्या म्हणत असाल, गो त्याच्यानंतर चात्या म्हणत असाल, जे काय म्हणत असाल, गोळे छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. तेल थोडं थोडं हातात लावून घ्यायचं आणि त्याच्या गोळ्या तयार करून घ्यायचे आहेत. तर आता इथे पहा, पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. जितकं पीठ तुम्ही जास्त मळाल तितकी तुमचे पापड छान होतील. तर इथे गोळे तयार करून घेत आहोत आणि गोळे एकदम तयार करून घ्यायचे नाहीत, कारण की मग ते सुकू शकतात आणि पापड चांगले होत नाहीत. त्यामुळे जितके गोळे आपण करणार तितक्यावरती ओला कापड टाकून ठेवायचा आहे. एखादा कॉटनचं कापड घ्यायचं आहे आणि तो झाकण देऊन ठेवून द्यायचा. जितक्या तुम्हाला गोटे गोळे जर लागत असतील तितके तुम्ही घ्यायचे आहेत. तर आता इथे पहा, मस्त असे पापड तयार होत आहेत. किती छान पापड येत आहेत पहा, कुठेही तुटताना दिसत नाही. आणि जितकं पातळ पापड तुम्ही कराल तितके पापड सुंदर लागतात आणि जास्त मळतात. तर अशा पद्धतीने सर्व पापड मी तयार करून घेतलेले आहेत. हे एक किलोचे पापड करून घेतात. एक किलोच्या पापडामध्ये साधारणतः दोनशे पापड तरी होतात. अगदीच खूपच मोठी केले तर दीडशे किलो दीडशे होतात, पण हे मी नॉर्मल मीडियम साईजमध्ये केलेले आहेत. तर माझे हे पापड दोनशे सहा ते सात झाले होते. तर पहा, इथे मी पापड सर्व करून घेतलेले आहेत. आता दुपारच्या टायमामध्ये केलेले आहेत, त्यामुळे मी उन्हात वाळत टाकलेले आहेत. तुम्ही हेच पापड अगदी फॅनच्या खाली वाळत टाकून छान कडक असे करू शकता आणि फक्त सकाळी उठल्यानंतर अर्धा तासासाठी तुम्ही जर उन्हात पापड टाकले वाळत तर हे पापड अगदी वर्षभर तुमचे सहज राहू शकतात. तुम्ही रात्रीचे पापड जर केलात तर तुमचे पा सावळीमध्येच वाळून जातात, पण उन्हामध्ये नक्की टाका, म्हणजे काय होईल, आपल्याला हे वर्षभर व्यवस्थित साठवता येईल आणि त्याच्यावरती जाळी धरणार नाही. तर इथे पहा, तेल गरम केलेलं आहे कडक आणि पापड टाकल्या टाकल्या छान असं फुललेलं आहे. पहा, तीन पटीने मोठं झालेलं आहे. चव तर अप्रतिम आली होती. त्यामुळे हे पापड इतके सुंदर झाले की मनाला खूप शांतता वाटली की पापड केल्याचं काहीतरी चीज झालं. तर आता इथे अशा पद्धतीने सर्व पापड तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईटला जी बेल आयकॉन आहे ती नक्की दाबा, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीज तुम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवतील. आणि अगोदरची रेसिपी पाहिली आहात का, ती कच्च्या बटाटेपासून साबुदाण्याचे पापड बनवलेले आहेत. तर ही आहे दुसरी वाळवणीची आणि ती पहिली होती. तर पापड अगदी सुंदर झालेले आहेत चवीला आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर अशा छान छान रेसिपी, साध्या सोप्या गावरान घरगुती रेसिपी पाहण्यासाठी.